आपला उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे SATARA जिल्हा अधिकारी कार्यालयाबाहेर. गिरणी कामगारांना सर्वात पहिलं म्हणजे जो 42 वर्षाचा संघर्ष आहे तो कुठेतरी थांबून न्याय द्यावा. तर न्याय द्यावा म्हणजेच मुंबईमध्ये आम्हाला गिरणी कामगारांना घर द्यावं, हाच एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की गिरणी कामगारांना मुंबईमध्ये स्वतःच्या हक्काचं घर मिळावं. आणि त्याकरता आपण गेली 7 दिवस कोल्हापूरला होतो 28 तारखेपर्यंत. त्यानंतर 1 मार्चपासून आपण SATARA जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपोषण चालू केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात सुद्धा जर सरकारने याच्याकडे जर गांभीर्याने हा विषय घेतला नाही तर नक्कीच आम्ही आज इथून सरकारला इशारा देतोय की येणाऱ्या काळात आम्ही झोपडी आंदोलन घेतोय. जिथे जिथे आमच्या गिरणींच्या जागा आहेत त्या पण पुरल्या नाही तर जिथे जिथे खाली जागा आहे तिथे आम्ही झोपड्या बांधणार. आणि जर कोणी अनधिकृत किंवा अवैध बांधकाम हे जर प्रश्न पुढे आणण्याचा प्रयत्न केला तर आजच सांगून ठेवतो, संपूर्ण मुंबई जिल्ह्याची माझ्याकडे लिस्ट आहे, कुठे कुठे अनधिकृत बांधकाम झालेलं आहे, एक एक इंचाचं एक एक फुटाचं माझ्याकडे सगळी माहिती आहे. पहिल्यांदा ती सगळी बांधकामं हटवायची, मुंबई साफ करायची आणि शेवटी मात्र माझ्या मराठी गिरणी कामगाराच्या झोपडीला हात घालायची तुम्ही येऊन तिथे हिंमत दाखवावी, अन्यथा येणाऱ्या काळात. त्यामुळे सरकारने, आणि दुसरा विषय, तिथे होणाऱ्या झोपड्या हे कोणता गिरणी कामगार बांधेल, सरकारच्या नियमातला बांधेल, नियमाच्या बाहेर जाईल हे आम्ही सांगू शकत नाही. त्यामुळे सरकारने या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून गिरणी कामगाराला येणाऱ्या वेळेत न्याय कसा देता येईल जास्तीत जास्त हा करावा. कारण आता गिरणी कामगार स्वतःवर विश्वास ठेवून रस्त्यावर उतरला. आजपर्यंत गिरणी कामगार आज दुसऱ्यावर विश्वास ठेवून, संघटना संस्था असतील, पक्ष असतील, युनियन असतील, ह्यांच्यावर विश्वास ठेवून होता. परंतु आजचा जो गिरणी कामगार आहे किंवा आता त्वेषान उतरलेला गिरणी कामगार हा स्वतःवर विश्वास ठेवून स्वतःची लढाई स्वतः लढण्यासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. त्यामुळे हा सगळा राग रोष आता विचार करून सरकारने येणाऱ्या काळात निर्णय घ्यावा. एक तर झोपडी तरी नाही ते एक तरी घर तरी, या दोन्हीपैकी एका गोष्टीवर मात्र आम्ही नक्की ठाम आहोत. सरकारने घर द्यायला जमलं तर घर द्या, नाही तर झोपडी द्या. आम्ही नक्की मात्र येणाऱ्या काळात झोपड्या मुंबईत उभ्या करू गिरणी कामगारांच्या.
गिरणी कामगारांचे नेते म्हणून जे नावलौकिक पावतायत, जे नेते आहेत ते नावाने फिरत असतात, ते या त्यांच्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष देत नाहीत. आज तुम्ही एक युवा म्हणून पुढे येत आहे आंदोलन करण्यासाठी, यांच्यासाठी काय नक्की प्रतिक्रिया आहेत?
कसं आहे, प्रत्येक जण आपापल्या परीने कामच करत असतो, परंतु तो किती वर्ष लढा लढावा, मग आपले तरी गेल्या 42 वर्षात त्याला न्याय मिळत नसेल तर नक्कीच आपल्या काही चुका आहेत, कारण 42 वर्षाचा संघर्ष छोटा होत नाही. आपण कोणालाही दोष देऊ शकत नाही, कारण प्रत्येकानं आपापल्या परीने काम केलेलं आहे न्याय द्यायला. परंतु कुठेतरी नक्कीच 42 वर्ष गेले याचा अर्थ काहीतरी मार्ग चुकलेत आणि त्या चुका शोधणं मात्र प्रत्येकाची गरज आहे. एवढंच मी या सर्व संघटना संस्था असतील किंवा जे नेते असतील यांना आवाहन करतो की 42 वर्षाचा काळ छोटा होत नाही, त्याच्यामुळे नक्कीच आपल्यातलाही चुका शोधण्याची गरज आहे.
आज माझे सहकार्य यांनी जी तुम्हाला जी माहिती दिली ती योग्य दिलेली आहे. याला पूर्ण आमचं कामगारांचं SATARA जिल्ह्यातून समर्थन आहे. याच्यात गिरणी कामगार कुठेही SATARA जिल्ह्यातनं मागं राहणार नाही. काय वेळ पडली तर SATARA जिल्ह्यातनं हा शिवाजी महाराजांच्या दाखल्याप्रमाणे आम्ही आंदोलनाची पूर्ण तयारी केलेली आहे आणि सरकारला आम्ही एक दिवस दाखवून देणार.